नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर निचऱ्याची सोय नसल्यानं घरात घुसलं पाणी, संसारोपयोगी साहित्य व धान्याची मोठी हानी. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामामुळे हदगाव येथील कवठा गावातील नागरिकांवर संकट कोसळले आहे. पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी कोणताही पर्याय मार्ग न सोडल्यानं काल झालेल्या मुसळधार पावसाचे थेट पाणी गावात व घरांमध्ये शिरले. त्यात गावकऱ्यांचे संसार उपयोगी साहित्य व धान्याचे मोठे नुकसान झाले आहे. शनिवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे कवठा गावात अडचणीची परिस्थिती निर्माण झाली. राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झाले असले तरी पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्याने सर्व पाणी थेट घरात शिरले. यामुळे गावकऱ्यांच्या घरातील धान्य, कपडे, वीज उपकरणे यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पूर परिस्थितीमुळे गावकऱ्यांवर उपासमारीची वेळ ओढावली असून नागरिकांनी तातडीने मदतीची मागणी केली आहे. कवठा गावातील या परिस्थितीकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. ATV Maza, Hadgaon.
तुमचं नाव आजी?
धुरपताबाई जळबा जळके. पाऊस पडला, आमच्या घरामध्ये पाणी जायला जागा नाही. आमचं अन्नधान्य चक भिजलं. आम्हाला काय बी नाही. दोन दिवस इकडं तिकडे हिंडायलो आम्ही. आमचा वनवास वय आल्या आणि व्हायला आमचं सगळं भिजून हे झालं. हम्म. आम्हाला फक्त पाणी काढून द्यावं त्याने. आम्ही आजच आले, घरात साफसफाई केली, आता मधामध्ये बसले. आमची मागणी काहीच नाही, आमचं पाणी काढून द्यावं त्याने, आम्हाला रोड करून द्यावं. ज्वारी, गहू, तांदूळ, डाळी सगळं नुकसान झाले.
सगळं सगळं धान्य सगळंच संपवलं, हे झाले.
इकडे आम्ही इकडे तिकडे घेऊन हिंडायलो. आमचा ते गजानन मंदिरावर गेलो, दोन रोज येते आहे शेडवर गेलो आम्ही झोपायला. आमच्याकडे काही शासनाने लक्ष दिलं नाही. ग्रामसेवकला सोन लावला, सरपंचाला लावला, कोणी बी फाय आलं नाही आमच्याकडे. ग्रामसेवकनं फोन बंद करून ठेवला.
शेळके, राहणार कवठा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझ्या घरामध्ये पाणी भरपूर गेलं. माझ्या दोन मुली आणि पत्नी, वडील, वडिलांचा पाय मोडलेला आहे आणि आमची दुर्दशा भरपूर चालू आहे. गल्लीमध्ये पाणी कमरे इतकं होतं आणि सरपंचाला, ग्रामसेवकला, तलाट्याला, तसे तलाट मॅडम आल्या होत्या, त्यांनी काय आमच्यावर लक्ष दिलं नाही. आमची एकच मागणी आहे की आम्हाला इथून जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता व नाले, मोठे मोठे बंबू टाकून पाणी काढून द्यावी, हीच आमची एक मागणी आहे आणि झालेलं धान्याचं नुकसान भरपाई करून मिळावी, हीच विनंती आमची. शासनाला आमच्या आमची काही कळकळीची विनंती होती की नाही, आम्हाला जे काही मिळावे ते मिळावं म्हणून आम्ही शासनाकडे एकदा पुन्हा ती विनंती करतो की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे काय आहे ते आम्हाला मोबदला मिळावा. आमचं गहू, धान्य सगळं अं, सगळं पाण्यानं, पुरानं वाहून गेलं आणि भरपूर नुकसान झालं.